नवी मुंबईतील APMC बाजारात कांद्याची आवक घटल्यानं कांद्याच्या दरात 5 ते 10 रुपयांची वाढ झाली आहे. हाच कांदा 15 दिवसांपूर्वी 15 ते 20 रुपये किलोनं विकला जात होता. आज त्याचे दर 25 ते 30 रुपये किलो झाले असून हाच दर पुढील 15 दिवसांनी 40 रुपये पार करणार असल्याचंही व्यापारी सांगतायत. बाजारात दिवसाला 140 गाड्यांची आवक होतीये, त्यामुळे कांदा अजून भाव खाणार अशी स्थिती निर्माण होणार असल्याचंही कांदा व्यापारी सांगतायत.
आज मुंबईमध्ये कांदे हे 25 रुपयापासून 30 रुपयापर्यंत विकलेले आहेत आणि पहिले एक 15-20 दिवसापूर्वी कांद्याचे बाजार 15 ते 20 रुपयापर्यंत होते, नंतर ते 20 ते 25 पर्यंत झाले आणि आज 30 रुपयापर्यंत कांदे विकलेले आहेत मुंबई मार्केटमध्ये.
किती किती भाव वाढलेला आहे?
भाव म्हणजे महिनाभरात 10% भाव, 10 रुपये भाव वाढलेला आहे प्रत्येक किलोमध्ये.
काय कारण काय भाव?
कारण असं आहे, आता बाहेरचे जे माल होते ते शेतकऱ्याचे संपलेले आहे. त्याचा जो चाळीमधला माल आहे तोच शिल्लक आहे आणि बाकी साऊथ, नॉर्थ ह्या ठिकाणावरून कांद्याला डिमांड येत आहे, त्यामुळे कांद्याचे रेट वाढलेले आहेत.
पुढे का अजून वाढणार का?
हो, अजून जर जूनमध्येच 30 रुपये कांदे विकत आहेत तर पुढे अजून वाढण्याची थोडी शक्यता आहे.
किती वाढणार?
ते आता तर सांगू शकत नाही आपण, पण अजून एक 10 एक रुपयाची वाढ तरी आपण अपेक्षित धरू शकतो.
मार्केटमध्ये सध्या किती गाडीची आवक आहे?
आज 40,000 पिशवीची आवक आहे, एक 100 140 गाडीची आवक आहे.
तुमचं नाव?
हं? दिगंबर राऊत.